भागवत गीता अथ प्रथमोध्याय अध्याय पहिला श्लोक पहिला धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामकाः पांडवाश किम कुवत संजया याचा मराठीत अर्थ असा आहे एकदा धृतराष्ट्राने विचारले हे संजया धर्मभूमी अशा कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमलेल्या माझ्या पुत्रांनी आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले अज्ञानरूपी धृतराष्ट्र आणि संयमरूपी संजय अज्ञान हे मनाच्या अंतरंगात वसत असते या अज्ञानात मन गुरफटले जाते धृतराष्ट्र हा जन्मांध आहे परंतु संयम रूपी संजयाच्या माध्यमातून तो कुरुक्षेत्रावरील घडामोडी पाहू शकत आहे ऐकू शकत आहे त्याला निश्चिंत माहीत आहे की परमात्मा हे एकमेव सत्य आहे परंतु त्याचा मोहरूपी पुत्र दुर्योधन जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचे लक्ष कौरवांवर म्हणजेच पर्यायाने विकारांवर केंद्रित झाले आहे धर्म हे एक पवित्र क्षेत्र आहे जेव्हा हृदयरूपी देशात दैवी संपत्तीचा प्रभाव असतो तेव्हा हे शरीर धर्मक्षेत्र बनते आणि जेव्हा येथे असुरी संपत्तीचा प्रभाव असतो तेव्हा तेच शरीर कुरुक्षेत्र बनते कुरु म्हणजे करा हा शब्द आदेशात्मक आहे श्रीकृष्ण म्हणतात प्रकृतीतून निर्माण होणाऱ्या त्रिगुणांनी प्रवृत्त होऊन मनुष्य कर्म करीत असतो तो क्षण मात्रही कर्माशिवाय राहू शकत नाही ते गुण त्याच्याकडून कर्म करून घेत असतात तो झोपलेला असला तरी त्याचे कर्म चालूच असते अर्थात ते कर्म म्हणजे शरीर निरोगी ठेवण्याचा तो एक प्रकारचा आहारच आहे शेत्र, शेत्र हे तिन्ही गुण मनुष्याला देवापासून शुद्र किड्यांपर्यंत देहबद्ध करीत असतात जोपर्यंत प्रकृती व प्राकृतीपासून उत्पन्न होणारे तिन्ही गुण अस्तित्वात आहेत तोपर्यंत कुरु करा चालूच राहील व म्हणूनच जन्म मृत्यूचे क्षेत्र विकारांचे क्षेत्र हे कुरुक्षेत्र आहे व परमश्रेष्ठ परमात्म्यात प्रवेश देणारे विलीन करणारे पुण्यशील प्रवृत्तीचे पांडव क्षेत्र म्हणजे धर्मक्षेत्र आहे वेते पंजाब काशी प्रयाग मध्य प्रदेश तसेच इतरही अनेक ठिकाणी कुरुक्षेत्राचा शोध घेत आहेत परंतु गीताकार श्रीकृष्णाने स्वतःच हे युद्ध कोठे झाले ते सांगितले आहे इदम शरीर क्षेत्र मिथ्याभिधीयते हे अर्जुना हे शरीर हेच क्षेत्र आहे आणि समजतो तो क्षेत्रज्ञ आहे पुढे त्यांनी या क्षेत्राची व्याप्ती सांगितली आहे त्यात दहा इंद्रिय मन बुद्धी अहंकार पाच विकार आणि त्रिगुणांचे वर्णन केले आहे शरीर हेच क्षेत्र आहे एक आखाडा आहे त्यात परस्परांशी झुंजणाऱ्या झगडणाऱ्या दोन प्रवृत्ती आहेत एक दैवी संपत्ती आणि दुसरी असुरी संपत्ती पांडवरूपी सत्प्रवृत्ती व कौरव रूपी असत दुष्ट प्रवृत्ती अनुभवी महापुरुषाला शरण गेल्यानंतर या दोन्ही प्रवृत्तीमधील संघर्ष संपुष्टात येतो हा क्षेत्र व क्षेत्रज्ञामधील संघर्ष आहे आणि हाच वास्तविक लढा आहे युद्ध आहे विश्वयुद्धांनी इतिहासाची पाणी भरून गेलेली आहेत परंतु त्या युद्धात विजयी झालेल्या पक्षाला सुद्धा शाश्वत विजय मिळू शकलेला नाही जय पराजय हे बदलत असतात प्रकृतीचे संपूर्णपणे शमन करून तात्पुरते प्रकृतीच्या पलीकडे असणाऱ्या सत्तेचे दर्शन घेणे ज्ञान मिळविणे व त्यात प्रवेश करणे हा वास्तविक विजय आहे हा एक असा विजय आहे की ज्याच्यानंतर कधीही हार नाही पराजय नाही हीच खरी मुक्ती आहे की जिला जन्ममृत्यूचे बंधन नाही या प्रकारे अज्ञानाने प्रभावित असणारे प्रत्येक मन संयमाच्या द्वारे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या युद्धात काय झाले हे जाणू शकते अर्थात संयम जेवढा जागृत होईल त्याच प्रमाणात त्या व्यक्तीला दृष्टी प्राप्त होईल श्री स्वामी समर्थ